नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच तेली समाजाचा वधूवर मेळावा मातोश्री लॉन्सवर घेण्यात आला.
लक्ष करा मुलाकडे, त्या मुलीचा एखादा भाग कमी असेल, मुलाचा एखादा भाग कमी असेल, त्याच्याकडे दुर्लक्ष करा, परंतु माणसं पहा, मुलाचं स्किल पहा, वातावरण पहा, निर्व्यसनी आहे तो पहा, त्याचं व्यक्तिमत्व पहा आणि आर्थिक, सामाजिक, कौटुंबिक, सामाजिक सुद्धा स्थिती पहा. समाजामध्ये मान पान मर्यादा कशाला आहेत त्याचा पण विचार करा आणि ह्या सगळ्या गोष्टींना चारित्र्यशील आहे की नाही ते पण पहा, चारित्र्यशीलची व्याख्या माहिती असेल तर ती पण पहा. अशा पद्धतीने मला सर्वांना कळकळीची विनंती करायची की एक भाग कमी असला म्हणून त्यांना दोष देऊ नका किंवा समाज बंधू भावांनी सुद्धा चर्चा करू नये. कुणी आपल्याला विचारायला आलं त्या गावात का बा, अहो ते मुलगा, अहो त्याला ते असं असेल, ती मुलगी अहो तिला भिंगाचंच नाही, तिला कानाला मशीन आहे, अरे वा कानाला मशीन आहे, मग नको गाड्या तिकडे जायलाच नको, म्हणजे मुलगाच पाहायला नाही यायचं का मग, असं मला म्हणायचं. हे सत्यस्थिती आहे की नाही? सत्यस्थिती आहे की नाही? त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी विचार करा ह्या गोष्टींचा. आणि
न्यूजवाले लोक ते
टीव्ही बातमी
तुम्हाला नाही यायचं का बातमी?
सखाराम शेठ मिसा.
बाईटला फोटो द्या आमच्या.
हा.
यांचाच फोटो आला पाहिजे ना.
नाही, तसं काही नाही.
नाही नाही नाही, औरंगाबाद जालना जिल्ह्यात सहकारी आहे.
मी संभाजीनगर जिल्हा तेली समाजाचा अध्यक्ष या नात्याने सांगतो, गेल्या 23 वर्षापासून हा अविरत असा आमचा हा उद्योग मेळावा चालू आहे. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय जयदत्त अण्णा क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली हा मेळावा चालू असून आमचे सर्व सहकारी, मग त्यात आमचे या मेळाव्याचे यंदाचे अध्यक्ष भगवानरावजी मिटकर असो, आमचे मराठवाड्याचे कार्याध्यक्ष विष्णुशेठ शितलंबे असो, तेली समाजाचे मंगल कार्यालयाचे रमेशजी क्षीरसागर असो, कचोरी वेळणकर असो, मनोज संतांचे असो, सर्वच मंडळी अतिशय तन मन धन लावून सहकार्य करतात. आणि या वधूवर आतापर्यंत हा वधूवर मेळाव्या या वधूवर मेळाव्यापासून जवळजवळ हजारो लग्न आमचे या ठिकाणी जमलेले आणि आज या ठिकाणी जवळजवळ 30 ते 40 लग्न या ठिकाणी जुळण्याच्या मार्गावर आहे. बरेचसे समोर बघा तुम्ही, बरीचशी मंडळी या ठिकाणी यांची बोलणी चालू आहे आणि अतिशय भगवानराव मिटकर यांच्या नियोजनाखाली अध्यक्ष या नात्याने चांगल्या पद्धतीनं कार्यक्रम आम्ही या ठिकाणी संपन्न केलेला आहे आणि सर्वच मंडळीचं सहकार्य असल्यामुळे हा मेळावा अतिशय यशस्वीपणे या ठिकाणी पार पडलेला आहे. या वधूवर परिचय मेळाव्यासाठी जवळजवळ 950 41 वधूवर या ठिकाणी आलेली आहे, नोंद झालेली आहे आणि पुस्तकात जवळजवळ 750 वधूवरांचे फोटो आम्ही या ठिकाणी छापलेले आणि या ठिकाणी 150 ते 200 वधूवरांना परिचय अतिशय चांगल्या पद्धतीने दिलेला आहे. असं या वधूवर परिचय मेळाव्याचं वैशिष्ट्य आहे.
कुठकुठून लोक आलेले आहे?
या जो संपूर्ण राज्यभरातून या वधूवर मेळाव्यासाठी पालक त्यांच्या वधूवरांना घेऊन आले.
आज काही जमले का लग्न?
आज नाही, 30 ते 40 बैठका चालू आहे. अजून रिझल्ट कोणाचा माहीत नाही, म्हणजे आम्ही पब्लिकमध्ये गेलो नाही, पण जवळजवळ इथं 40 ते 50 लग्न आजच्या आजच जमणार अशी स्थिती. 150 बैठका आहे समोर जवळजवळ.
जमल्यानंतर ते लग्न कधी होणार?
जमल्यानंतर एक तर त्यांना जरी इथं आज जरी संध्याकाळ म्हणले तर आमच्या आयोजन समितीतर्फे या इथं मोफत वधूवरांचं त्यांना पोशाख घेऊन वधूवरांचं लग्न लावले जाईल आणि त्यांना समाज मुलीला म्हणे मंगळसूत्र देऊन 11,000 रुपये त्यांना संसार उपयोगी भांड्याकरता आमच्या आयोजन समितीतर्फे देण्यात येते.
ठीक.
अध्यक्ष
सागर तिळवण तेली समाजाचा अध्यक्ष. गेल्या 23 वर्षापासून संभाजीनगर येथे तिळवण तेली समाजाच्या वतीने वधूवर पालक परिचय आयोजित करत आहोत. यात अनेक वधूवरांचे विवाह जुळून आलेले आहेत. ही काळाची गरज आहे वधूवर पालक परिचय मेळावा घेणे, कारण कामाच्या व्यस्ततेमध्ये नोकरीच्या या निमित्ताने प्रत्येक समाज म्हणजे प्रत्येक व्यक्ती हा समाजाशी आता निगडीत राहिलेला नाही. तर हे या माध्यमातून आपण पालकांचा एक परिचय होतो आणि आपले मुलं आणि मुली काय शिक्षण करताय काय नाही त्या हिशोबाने आपल्याला मुलगा आणि मुली शोधण्यासाठी या माध्यमातून आपल्याला फार मदत होती. ही काळाची गरज आहे पालक परिचय मेळावा घेणे. एवढं.
ते तुम्ही
तेच ते ना करू.
मी भगवान कोंडीराम मिटकर गेले 35 वर्ष समाजाच्या सेवेत कार्यरत आहे. गेल्या 30 वर्षापासून श्री संताजी महाराज पैठण येथील तिळवण तेली समाज धर्मशाळेच्या विश्वस्त पदावर असून वेगवेगळ्या संस्थेच्या पदावर असून तसेच मी या महाराष्ट्र राज्य प्रदेश तेली महासंघाचा सहसचिव प्रदेश कार्यकारिणीचा आहे आणि गेले 23 वर्षापासनं ही सर्व जी आयोजन मंडळी यांच्यासोबत मला प्रत्येक वधूवर मेळाव्यात संयोजन म्हणून काम करण्याची संधी मिळत गेली आणि या सगळ्या संधीचा अनुभवाचा फायदा घेऊन या सर्व मंडळींनी मला माझी 2025च्या वधूवर मेळाव्याच्या अध्यक्षपदी निवड केली. यावेळी या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सुरेश भोकर्डिले असतील, महाराष्ट्र विकास आघाडीचे प्रदेश तेली महासंघाचे वेळंजकर असतील, भगवानराव गायकवाड असतील, विष्णुशेठ शिदलंबे असतील आणि रमेश उचित, अशोक शिंदे या सर्व मंडळींनी, कपिल देव राऊत यांनी सगळ्यांनी भरभरून अशी साथ दिली म्हणून आम्ही हा सगळा मेळावा यशस्वी करू शकलो. या समाजातील सर्व जाहिरातदार असतील, वधूवरांची नोंद करणारे पालक असतील, त्यांनी आमच्यावर विश्वास ठेवून त्यांच्या मुलामुलींची नोंद आमच्या वधूवर मेळाव्यात केली. तसेच जाहिरातदारांनी या मेळावा यशस्वी करण्यासाठी आर्थिक सहकार्यरूपी जाहिराती दिल्या. वेगवेगळ्या राजकीय पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या वतीने आम्हाला मदत केली. या सर्व मदतीच्या सहाय्याने आम्ही हा मेळावा यशस्वी पार करू शकलो. या मेळाव्यात जवळपास आत्ताच आमचे सुरेश कर्डिले यांनी सांगितलं की जवळपास 100-150 बैठका चालू आहेत आणि 40 ते 50 विवाह जुळण्याच्या मार्गावर आहे. दरवर्षी या वधूवर मेळाव्यात शेकडो वधूवरांची नोंदणी होते आणि नोंदणीनंतर महिनाभराच्या आतमध्ये कमीत कमी 100 विवाह या माध्यमातून जुळल्या जातात. जेणेकरून या वधूवर मेळावा ठेवण्यामागचा उद्देश आहे की एकाच वेळी बऱ्याच मुली आणि बऱ्याच मुलांना आपापले जोडीदार शोधण्याची संधी मिळते. जाण्या येण्याचा बघण्याचा सगळा वेळ वाचतो. या सगळा वेळ वाचून जे काम महिनाभर चालणार आहे प्रत्येक सोडीने ते एका दिवसात मार्गी लागतं आणि हाच सगळा उद्देश सामाजिक कार्याचा आमच्या सर्व संयोजन समिती, आयोजन समितीचा आहे आणि या माध्यमातून आम्ही हा प्रयत्न समाजसेवेचा करत आहोत.
सर, वधूवरांच्या जे अपेक्षा आज जे तर वाढत चाललेले आहेत, डॉक्टर, इंजिनियर, नोकरदार पाहिजे, असं वधूवरांना काय आवाहन करणार सर?
मी सर्व वधूवरांना असं आवाहन करेल की केवळ डॉक्टर, इंजिनियर यांच्यामुळंच आपलं जीवन सुखी होतं असं काही नाही. व्यावसायिक असो आणि शेती करणारे पण असो, यांच्याशीसुद्धा हे सुद्धा आपलं जीवन यशस्वीरित्या चांगलं सुखासमाधानाने जगू शकतात. मी मुलींच्या वडिलांना आणि मुलींना अशी विनंती करील की केवळ नोकरीच्या वराच्या शोधाच्या मागत न जाता स्टेबल, स्थायी असणाऱ्या शेतकरी असो किंवा व्यावसायिक असो यांची पण आपण निवड केल्यास आपला जीवन, आपला संसार सुखाचा होऊ शकतो, यावर त्यांनी नक्कीच विचार करावा.
आज याच्या हस्ते उद्घाटन कोणाच्या हस्ते झालं?
आज या कार्यक्रमाचे उद्घाटन या संभाजीनगर जिल्ह्याचे खासदार माननीय संदीपान पाटील भुमरे यांच्या हस्ते झाले. तसेच या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमच्या समाजाचे अखिल भारतीय तैलिक साहू महासभेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय जयदत्तांना क्षीरसागर या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. तसेच अनुराधाताई चव्हाण यांचे पती यासुद्धा या कार्यक्रमास उपस्थित होते. शिवाजीराव चोथे यांचं चिरंजीव विनायकराव चोथे या कार्यक्रमास उपस्थित होते. प्रदेश भाजप कार्यकारिणीचे सदस्य अनिल भैया मकरिये हे सुद्धा या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राजेंद्र भैया ठोंबरे यांनी पण या कार्यक्रमाशी विशेष योगदान देऊन कार्यक्रमास उपस्थित राहून सहकार्य व मार्गदर्शन केले.
राज्यभरातून किती जिल्ह्यातून लोक आलेले वधूवर?
राज्यभरातील बहुतेक महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातून या ठिकाणी नोंदणी आलेली आहे.
आणि आज जर वधूवरांचे विवाह जुळले तर पुढं तुम्ही सामूहिक विवाह सोहळा वगैरे?
हो, जर आज आमच्याकडं विवाह जुळल्यानंतर त्यांनी आमच्याकडे नोंदणी केली तर आमचं ज्येष्ठ जे कार्यकारी मंडळ आहे, ज्या ज्येष्ठ कार्यकारी मंडळाने गेल्या 30 वर्षापासून संभाजीनगरमध्ये सामूहिक विवाहाची चळवळ रुजवली, त्या सामूहिक चळवळीच्या माध्यमातून बरेच सामूहिक विवाह लावले, ते सर्वांची आज तयारी आहे. जर कुणाचा इथं विवाह जुळला आणि त्यांनी आमच्याशी संबंध म्हणजे भेट दिली, नोंदणी केली तर आम्ही त्यांचं काही तासात विवाहाची तयारी करून विवाह नोंदणी करू. त्यांना 2 ड्रेस, मणिमंगळसूत्र, टाळ, दागिने, जोडवे, 5 भांडे हे सर्व वस्तू देऊन अगदी पारंपरिक पद्धतीने त्यांचा विवाह लावून देणार.
धन्यवाद. आपलं नाव काय?
भगवान पुणेराम मिटकर, अध्यक्ष, 2025 वधूवर मेळावा समिती.